Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
गोवंश तस्करी प्रकरणात दोन जणांना मारहाण तर चौघांविरुद्ध गुन्हा दाखल. गोवंश जनावरे कत्तलीसाठी घेऊन जाणाऱ्या दोन जणांना मारहाण करून जबरदस्तीने धार्मिक घोषणा द्यायला लावल्याचा प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी चौघांच्या विरोधात नगर तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुदस्सर काबीर कुरेशी, वयवर्ष सव्वीस, राहणार झेंडीगेट, Ahilyanagar यांनी दिलेल्या फिर्यादीवरून अभिजित विजय झिणे, किरण अजिनाथ जगताप, अमर शिवाजी सौंदर आणि चेतन सुनील घोरपडे सर्वजण राहणार Ahilyanagar यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. शनिवारी बावीस फेब्रुवारी निमगाव वाघा ते Ahilyanagar रस्त्यावरील नेप्ती कांदा मार्केटजवळ ही घटना घडली. मुदस्सर कुरेशी व त्यांचा साथीदार जाकीर शेख हे वाहनातून गोवंश जनावरे घेऊन जात असताना अभिजित झिणे व त्यांच्या साथीदारांनी वाहन अडवले. त्यांनी कुरेशी आणि शेख यांना जनावरे कुठे नेत आहेत अशी विचारणा केली. त्यानंतर त्यांना लाथाबुक्क्यांनी तसेच लाकडी काठीने मारहाण करण्यात आली. फिर्यादीत नमूद केल्याप्रमाणे संशयित आरोपी पीडितांना जबरदस्तीने धार्मिक घोषणा द्यायला लावल्या. एवढ्यावरच न थांबता त्यांना कापून टाकण्याची धमकीही दिली असल्याचा आरोप आहे. या घटनेनंतर संशयित आरोपींनीच पोलिसांना बोलावले आणि मुदस्सर कुरेशी व झाकीर शेख यांना नगर तालुका पोलीस ठाण्यात नेले. पोलिसांनी कुरेशी आणि शेख यांच्यावर गोवंश हत्या प्रतिबंधक कायद्यांतर्गत गुन्हा दाखल केला आहे. या घटनेचा पुढील तपास पोलीस करत आहेत.
इंग्लिश बोला आत्मविश्वासाने, प्रॉमिनंटच्या मार्गदर्शनाने. उत्कृष्ट इंग्लिश प्रशिक्षणासाठी आजच संपर्क करा eight six triple zero triple zero six nine.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.